भर पावसात आमदार चिखलीकर यांची अनेक पूरग्रस्त गावांना भेटी. नागरिकांना दक्ष राहण्याची आमदार चिखलीकर यांची हात जोडून विनंती. कंधार लोहा विधानसभा मतदारसंघातील अनेक गावात झालेल्या ढगफुटी सदृश पावसाने परिसरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीत नागरिकांनी सुरक्षित स्थळी राहावे, शक्यतो घराबाहेर पडू नये, शाळा बंद ठेवण्यासाठीच्या सूचना देण्यात आल्या असून प्रशासन आपल्या मदतीसाठी तत्पर आहे. तरीही जर आपल्या गावांमध्ये आणीबाणीची परिस्थिती निर्माण होत असेल तर तरुणांनी आणि ग्रामस्थांनी योग्य वेळी सुरक्षेच्या उपाययोजना कराव्यात, अशी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी हात जोडून विनंती केली आहे. भर पावसात आज ते लोहा कंधार तालुक्यातील अनेक गावांना भेटी दिल्या. नागरिकांशी, शेतकऱ्यांशी संवाद साधला, त्यांना धीर दिला. कालपासून लोहा कंधार विधानसभा मतदारसंघात अनेक भागात ढगफुटी सदृश पाऊस झाला आहे. नंदनवन, चिखली, सावळेश्वर, औराळ, मंगलसांगवी, दाताळा, आलेगाव, शिराढोण, दिंडा, गुंडा, कवठा, बारूळ, तेलूर, येलूर, काटकळंबा, गोमेकाव, उमरा, धनज खुर्द, लाडका यासह अनेक गावांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. पाऊस मोठ्या प्रमाणात असल्याने नदी नाल्यांना पूर आला आहे. रस्त्यावरून पाणी वाहत आहे. अनेक भागातील वाहतूक पूर्णतः बंद झालेली आहे, तर अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. अशा परिस्थितीत आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी पूरग्रस्त भागाचा दौरा केला. प्रत्येक गावातील लोकांशी संवाद साधून त्यांना धीर दिला. शेतकरी, कामगार, कष्टकरी, ग्रामस्थ, व्यापारी, विद्यार्थी, उद्योजक आणि नोकरदार यांनी प्रवास टाळावा, शक्यतो घराबाहेर कुणीही जाऊ नये, अशी विनंती आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी केली आहे. ढगफुटी संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याशी आपण दूरध्वनीवरून संपर्क साधला असून त्यांनी या भागातील पूरपरिस्थितीबाबतच्या माहितीचा आढावा घेतला असल्याचे आमदार चिखलीकर यांनी सांगितले. यावेळी तहसीलदार रामेश्वर गोरे, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक आदींची उपस्थिती होती.
प्रताप बोलतो साहेब. ढगफुटी अक्षरशः कंधार आणि लोहा तालुक्यात झाली. मी आणि तहसीलदार आहोत तिथं. पहाटे 2:30-3 पासून पाऊस आहे आणि 7-8 गावामध्ये म्हणजे भयानक चित्र निर्माण झाले. मला आपल्या कानावर ही माहिती झाली की तसं. हो सर. हा सर, एका ठिकाणी लोक अडकले, कलेक्टर साहेब पाठवत आहेत. हां, तहसीलदारांना देऊ का?
नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, लातूर.
Thanks for watching Ekmat Digital.